India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
महाराजांची म्हणजे शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालेली येसेन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजर रेत तिच्या अंगार, दरबारा झाला गपगार, कोण घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानले हार. क्या इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच फजल खान, नाव त्याच फजल खान, जिता जाता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या उर्मीत, त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटालय बक्कळ, अंगी दहा हत्तीच बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत येईल त्याला चिडीत ठेचीत खानाची सेना निघाली. खरं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? जो तो हेच बोलू लागला. इकडे निजाम, इकडे आदिलशाही, पलीकडे इंग्रज. आता शिवबाच काय खरं नाही. चिंतेत पंत सरदार, काय लढवावा हुन्नर. पण आऊसाहेब पण आऊसाहेब मात्र काय म्हणाल्या, शिवबा जरी आमचा पुत्र असला तरी या मराठी मातीचा स्वाभिमान आहे आमचा. आम्ही पुत्र गमावला तरी चालेल, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मातीचा स्वाभिमान गमवता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाटला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, वेळ ठरली आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जा. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची हजी जी, करेल काही कल्पना युक्तीची हजी जी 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 जी.
शिवाजी महाराजांना म्हणजे महाराजांना खानासाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्या खान उलट डुलत आला, खान उलट डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून म्हणजे शिवाजी राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिर हाजिर रजी जी जी, जिर हाजिर रजी जी जी, जिर हाजिर रजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्ट्यारीचा वार त्याने केला, कट्ट्यारीचा वार त्याने केला, खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबाडला. त्या महाराजांना पोटामध्ये बिचवा फेके मारा, पोटामध्ये बिचवा फेके मारा, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला, तळा तळा पाडला पोट्याला, तळा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.